नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय अगदी सोप्या पद्धतीने अगदी एक नाश्त्याचा प्रकार. तर त्याच्यासाठी इथं आपण हे बघा हे साहित्य घेतलेलं आहे. मी इथे एक अर्धी वाटी पोहे घेतले. त्याच मापाचे आपण इथं बारीक रवा घेतलेला आहे. जो आपण घरी उपीट शिरा करतो तो रवा आपण हा बारीक घेतलेला आहे. जाड बारीक कोणताही रवा तुम्ही घेऊ शकता. एक वाटी दही घेतलंय आपण. आपल्याला लागणार इथं सांबार मसाला एक चमचा भरून, चवीनुसार मीठ लागणार आहे. मोहरी घेतली फोडणीसाठी आपण, हिंग घेतलाय, 3 मिरच्या घेतल्यात, कढीपत्ता घेतलाय आपण, कोथिंबीर बारीक चिरून घेतली. आपल्याला लागणार आहे तेल आणि पाणी. सगळ्यात आधी आपण इथे एक वाटी पोहे आहेत, हे छान भिजवून घेऊया. 2 वेळा स्वच्छ धुवून घेऊया. पोहे आपण इथं स्वच्छ भिजवून घेतलेले आहेत. त्यात टाकूया थोडंसं पाणी आणि ह्याला एक 2 ते 3 मिनिटं छान भिजवून घेऊया. तोपर्यंत आपण इकडं स्टीमरला पाणी ठेवलेलं आहे तापवायला. आपले छान 2 ते 3 मिनिटांनंतर पोहे चांगले भिजलेले आहेत, मस्त बघू शकता तुम्ही. आता तर हाताने ह्याला मॅश करून घेऊ आपण. आता इथं आपण हा एक वाटी रवा घेतलाय त्याच मापाचा बारीक. दही घेतलंय आपण इथं. चवीनुसार मीठ टाकते. तिन्ही गोष्टी आपण इथं सामान घेतल्यात, रवा, पोहे आणि दही. मस्त आपलं पोहे मिक्स झालेत रव्यामध्ये, छान असं पीठ तयार झालेलं आहे आपलं हे नाश्त्याचं. झटपट पदार्थ आहे. तुम्ही ह्याच्या दह्याच्या ऐवजी ताकामध्ये पण तुम्ही हे भिजवू शकता. ते थोडी आपण चिरलेली कोथिंबीर, आता हे आपण चाळण घेतलेली, त्याला थोडं तेल लावून घेऊया हाताने. ह्या साईडचे आपण इथं पेढ्या एवढे गोळे घेऊन मस्त असे छोटे छोटे गोल तयार करूया.
बघू शकता तुम्ही, मस्त आपले हे छोटे छोटे पोहे पेढ्या एवढे आपण इथं मस्त गोळे घेऊन असे एवढ्या आकाराचे हे गोल आपण इथं तयार करून ठेवले. आता ह्याला आपण स्टीममध्ये स्टीम करायला ठेवूया. आता इथं आपण याला एक 10 मिनिटं छान शिजवून घेऊया. आता इथं आपले 10 मिनिटं झालेत, आपण कुकर उघडून बघूया. आता इथं 10 मिनिटांनंतर हा जो आपला नाश्त्याचा जो पदार्थ बनवलाय हा मस्त आपला शिजलेला आहे. अगदी सहजपणे चाळणीतनं निघतंय. आपण याला तेल लावलं होतं खाली, त्यामुळे पटकन निघलं जाते. इथं आपण पॅन तापायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये घालू आपण तेल. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तेल आपलं तापलंय, त्यात टाकू आपण मोहरी, मिरच्या कट केलेल्या टाकते, हिंग आणि ह्यातच टाकू आपण सांबार मसाला. आता ह्यात टाकू आपण हे उकडून घेतलेले हे. बघू शकता तुम्ही, मस्त आपला हा एक नाश्त्याचा छान असा साधा सोपा पदार्थ तयार झालाय. आता थोडा सांबार मसाला आपण इथं ठेवला होता तो वरतून टाकूया. मस्त हिरवीगार कोथिंबीर, गॅस बंद करून टाकूया.
तर बघू शकता तुम्ही, मस्त आपला झटपट हा आंबट आणि तिखट मस्त हा चटपटीत पदार्थ तयार झालेला आहे नाश्त्याचा. अगदी खूप पटकन होतो, अगदी 10 मिनिटात हा पदार्थ होतो. अगदी ह्याच्यासोबत काही नसलं तरी चालू शकतं, कारण की आपण ह्याच्यामध्ये सांबार मसाला टाकून मस्त खमंग फोडणी दिलेली आहे, त्यामुळे हा पदार्थ नाश्त्यासाठी खूप छान लागतो. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
बेगावली काय टाकते.